Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक घंटागाडी चालकांची बेकायदेशीर पैशांची मागणी उघड, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने मनपावर संतापाचा भडका. नाशिक शहरातील स्वच्छता व्यवस्थापनासाठी महापालिकेकडून दिलेल्या घंटागाडीच्या ठेक्यात गंभीर अनियमितता उघडकीस आली आहे. शहरातील विविध भागातील व्यापाऱ्यांकडून, हॉटेल व्यावसायिकांकडून तसेच सामान्य नागरिकांकडूनही कचरा उचलण्यासाठी बेकायदेशीर पैसे घेतल्याचे प्रकार सध्या समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर आजचा सर्वात धक्कादायक प्रकार समाजसेवक पाशा शेख यांच्या बाबतीत घडला. त्यांनी सार्वजनिक ठिकाणी साचलेला कचरा उचलण्याची विनंती घंटागाडी चालकाला केली असता संबंधित चालकाने सरळ सरळ दोन हजार रुपयाची मागणी केली. विशेष म्हणजे या संपूर्ण संभाषणाचा कॉल रेकॉर्डिंग समाजसेवक पाशा शेख यांनी माध्यमांसमोर आणला असून ते सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या प्रकारामुळे नाशिक महापालिकेच्या स्वच्छता व्यवस्थापनाच्या कार्यप्रणालीवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून घंटागाडी चालवणारे चालक ठेकेदारांच्या आडून नागरिकांना वेठीस धरत असल्याचा आरोप होत आहे. सध्या शहरात अनेक ठिकाणी सार्वजनिक कचऱ्याचे ढीग पडून असून घंटागाड्या वेळेवर येत नाही किंवा हप्ता न दिल्यास कचरा उचलण्यास नकार दिला जातो, अशी तक्रार नागरिक सातत्याने करत आहेत. या सर्व प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे याबाबतचे दुर्लक्ष आणि ठेकेदारांवर असलेली पकड यामुळेच हे सगळे प्रकार बळावत आहेत, असा आरोप होत आहे. या प्रकाराबाबत पुढील कारवाई होणे अपेक्षित आहे. दोषी घंटागाडी चालकावर तात्काळ कारवाई करावी, संबंधित ठेकेदाराच्या कंत्राटाची चौकशी करून ती रद्द करावी, शहरातील सर्व सार्वजनिक ठिकाणांवरील कचरा त्वरित उचलावा, नागरिकांकडून बेकायदेशीरपणे पैसे घेणाऱ्यांविरोधात फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली आहे.
हॅलो.
हॅलो.
हा म्हणलं घंटा गाडीवाला बोलतो.
हा बोला ना भाऊ.
हा म्हणलं ते यांनी नंबर दिला होता काकानी, दोन ते काकानी.
हा बोला ना अण्णा.
मला उचलायचं ना वाटतं तुमचा.
हो ना, ते पाठीमागचं आपल्या हायवेकडून.
हा चालेल ना, मग घेतो उचलून. किती पैसे द्या?
हा, किती देऊ तुम्हाला भाऊ?
आता दोन गाड्या भरतील तिथं.
ब- किती द्यावं लागेल बस सांगा ना मला.
तर कमीत कमी हजार रुपये ट्रिप, दोन हजार रुपये द्या.
अरे बापरे.
हं, आता किती द्या?
हो भाई, दोन हजार रुपये राव यार.
हा मी तुम्हाला ओळख ओळखतो भाई, मी तुम्हाला ओळखतो माहिती का?
आम्ही हा नाही यार, मी एवढी सेवा करतो नाशिकच्या लोकांची. चला ठीक आहे, मी ऐका ना, राहू दे तुम्ही, एवढे पैसे नाही हो भाई.
मग आत- हा.
दोन हजार रुपये कचरा भरायला द्यायचं एवढे.
हा.
तुम्ही राहू द्या, मी ऐका ना, राहू द्या राहू द्या, मी त्या मालकाला सांगतो.
बरं ऐका ना. हा.
त्या प्लॉटवाले ऑलरेडी सांगितलं त्याला काल, मी तो मालेगावला जायला होता डॉक्टर मोरे, तर तो म्हणे मी बोलतो अधिकाऱ्याशी, तर ते घेऊन जातील.
हा हा.
राहू द्या, एवढे नका. दोन हजाराचा भाऊ कुठून आणायचे ना ना दोन हजार.
बरं तुम्ही सांगा ना मग.
हा. अहो भाई, इतके एवढे नाही ना हो, पाच सातशे रुपये ठीक आहे. मी पण मदत करतो तुमचे झोपडपट्टीवाल्यांना. किती गाड्या फ्री आहे नाना माझे, मी बॉड्या उचलतो रस्त्यावरचे.
हा मला माहिती ना ना.
काय आता जर असे लोक, मी जर <laughs> लोकांची सेवा करतो, कोणी मलाही मदत केली पाहिजे. आता दोन हजार रुपये देणं शक्य आहे का?
बरं ऐका ऐका ना, मी ना ते पोरं पाठवतो, तुम्ही बोलून घ्या त्यांना बस.
हा. हो बरं, चालतं चालतं हो.
हा.
काय नाही, आमचं अ, लेखानगरला आमचा ॲम्ब्युलन्स ऑफिस ऑफिस आहे, केजीएन ॲम्ब्युलन्स सर्व्हिस म्हणून. तिथे पावसा पाण्याचं जे झाडांचा किरकोळ पाच पाला पाचोळा होता ते आम्ही सगळं साफसफाई करून एका ठिकाणी लावलेलं आहे. साधारण ते या गोष्टीला दीड महिना झाला. तर नगरपालिकेचे जे गाड्या आहेत, जे घंटागाडी प्रोजेक्ट आहे, तर हे येतं आमच्या एरियामध्ये, पण ते कचराच घेऊन जात नाही. मग आम्ही अ, अ, दररोज त्यांना आम्ही रिक्वेस्ट करतो की सामान वगैरे आमचं कचरा वगैरे इथनं ते काढून घ्या, तर ते लोक लक्ष देत नाही आणि पैशांची मागणी करतायत की कचरा नेण्याचे हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या, तीन हजार रुपये द्या. आता दीड महिन्यापासून असंच प्रकरण चालू आहे. आजही आम्ही एका घंटागाडीवाल्याला थांबून रिक्वेस्ट केली की पावसा पाण्याचे दिवस आहे, अ, घाण वगैरे होते, मच्छर होत आहे, डेंग्यू वगैरेचे आजार चालू आहे सध्या, अ, कोरोनाचा पण सध्या विषय आहे, त्या संदर्भात मग रिक्वेस्ट करतोय तर सदर घंटागाडीवाला डायरेक्टली फोन करून आमच्याकडे पैशांची मागणी करताय. तर आम्ही पत्रकार बंधूंना त्याचा नंबर आणि रेकॉर्डिंग शेअर केलेली आहे. तर सहकार्य करा गोरगरीब लोकांना. आम्ही पण सेवा करतो, डेड बॉडी उचलणं, पेशंट उचलणं आणि आमच्याकडनं पैशांची मागणी होते, ते चुकीचं आहे. ठीक आहे, कचरा आज ना उद्या जाईल, पण त्याच्या त्याच्यापासून जे जीवजंतू घाण होणार, जे रोगराया होणार, तेच काय करणार? हे प्रश्न माझा आहे नगरपालिकेला व घंटागाडीचे जे काही अधिकारी असतील तर रिक्वेस्ट आहे, पैसे नका मागू, तुम्ही स्वच्छता अभियान राबवा. भारत सरकारचं पण एक मोठा आहे स्वच्छता अभियान, तर तुम्ही पैसे मागून अभियान राबवता का काय नेमकं सर्व्हिस देऊन राब- आ- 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 राबवता ते? तर तेवढं रिक्वेस्ट आहे आमची की बघा गोरगरिबांना मदत करा आणि घाण वगैरे थोडं उचलत जा रस्त्याची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.